नमस्कार मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. तर भाजपचे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना जोडे मारले, जनतेने मारले जोडे. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा पेट धरत असतानाच मन मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा उपोषणाला बसले आहेत. या पार्श्वभूमीवर भाजपचे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल एक वादग्रस्त विधान केलं आहे. मनोज जरांगे पाटील हे डोक्यातून गेलेलं आहे, त्याची अवकात काय, अशा प्रकारचं एक वक्तव्य केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केलं होतं. त्यांच्या या वक्तव्याने महाराष्ट्रात अतिशय संतापाची लाट पसरली आहे. मराठा समाजामध्ये नारायण राणे यांच्याविषयी अतिशय रोज रोष वाढत चालला आहे. त्यामुळे नारायण राणे यांच्या प्रतिमेस गवळी बस्ती संघातर्फे मरियाई चौकात या ठिकाणी त्यांच्या पोस्टरला घोषणा देत जोडे मारण्यात आले व त्यांच्या या वक्तव्याचा या ठिकाणी सर्व समाजातर्फे जाहीर निषेध करण्यात आला. मित्रांनो, यावरून असे लक्षात येते की नारायण राणे यांच्या विरोधात मराठा समाजामध्ये कशा प्रकारचा रोष या ठिकाणी निर्माण झाला आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.